मशेरी वाव. काही अख्खा दिवस बिर्याणी. गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? आय होत तुम्ही मजेत आहात. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. आणि गाईज आज सकाळी सकाळी आमची आई बघा काय करते, मशेरी वाव. मशेरी खपल्या आईच्या म्हणून आई मशेरी. टॅलेंट नाही सकाळ सकाळचा. सकाळ सकाळी असं कोण करतो का? <coughs> वास नाका मुसला आहे. अरे बाबा नाकाची केस जळली. आवरा बेकार वास होता मशिरीला है ना, आवरा बेकार वास असतं दारा नाकाची केस जळली बोललो. तर काय आता मस्त की आपल्याला लेट नको व्हायला, त्याआधी आपण लवकर लवकर उठलो, लवकर उठलं तर सगळं आवरू मस्त पैकी. अजून केस पण नाही सेट केले, काहीच नाही केला. आपली गाडी कधी येते असं झालंय, काही गाडी सर्व्हिसिंगला दिली ना कधी अजून येलीच नाही. आता सोमवार येणार आहे, आता बघू सोमवार कधी येतो इथं आणि कधी नाही. आई लय डेंजर म्हणजे लय डेंजर वास आहे, बरा कर पोलीस. चलो तर अभि मस्त की आईने मशिरी वशिरी खायला आई रेडी आले. आता आईचा हात बघून बघून तो बाबू पण आमचा तसं करायला लागला की आई काय मशिरी घसते. त्याला आता आई घसते तर घसून द्या आईला मस्तपैकी. आज ब्लॉग में कुछ तो युनिक लाएंगे, थांबा जरा वेट करा, आपले ब्लॉग नक्कीच चांगले येतील म्हणजे येतील. मला तर काय आता मस्त की मी फ्रेश तर झालेलो होतो, आता मस्त की केस असं सेट केली आणि आता निघतो डायरेक्ट शॉपमध्ये जायला. आईची पण साफसफाई करून झालेली आहे, तर सगळी फटाफट उठतील. आपण पहिले शॉप खोलूया, कारण की पोरं येऊन थांबले असतील ना परत आपल्याला लेट होईल. त्यासाठी आता परत टाइमपास नको. नाही ही बाई ही बाराही महिने झोपलेली, याच जागेवर झोपतो. काल तिकडे येऊन झोपली, आज इकडे येऊन झोपतो. काय इथं काय बोलू शकत नाही त्याला. राहू दे, चला चला आता आपण मस्त जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेल्या भेटू. काय शॉपमध्ये पोहोचलो आणि सुमितला कामाला नाही, आता गेले तर काम करायला. याच्या आधी मी येऊन शटर बिटर ओपन केले मस्तपैकी आणि बसलोय, तरी पण सुमित काय हजर ना. सुमित लवकर येत जा ना, उद्याच्या मी शटर खोलणार नाही. मी आलतो आणि तिथं उभा राहून मला बघत होता.
नको करू हा का, आधी सांगतो मी, मी लवकरच आलो इथं.
लवकर ना, लेट आले भाई, दहा मिनिट लेट आले, दहा मिनिट. तो मी आठ पंचवीसला घरातून निघतोय तर मला पाच मिनिटं पोचायला लागतं ना. चल तिथं पोहोचून एक दोन मिनिटं चाल, एक दोन मिनिटं थांबलो असेल, चल एक दोन मिनिटं टिक्की वाट बघा असं वाकडे तिकडे बघा असं कोण दिसलं, खरी कोण गोष्ट सांगतोय का, इकडे तिकडे बघा होता कोण दिसला नाही. मग आलो शेटर बिटर जरा थांबलो आणि त्यांनी बाजूला घेतला आणि नंतर शेटरचा एक चावी खोलली खोला दुसरा, तरी बघता इथं कोणीच नाही आला. मग फिरवायला स्टार्ट केला, फिरवता फिरवता पाच मिनिटं झाली, झाली वरती करायला पाच मिनिटं आली, तो वरती करायला पाच मिनिटं आली, दहा मिनिटं.
दहा मिनिटं म्हणजे दहा मिनिटं सुमित लेट आले आज पण. मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा सुमित लेट असेल. बस विषय संपला. काय तुम्ही बोलत असाल यो शॉपमधून डायरेक्ट घरी कसा आला? मी घरी आलतो सुमित भाईला डब्बा घ्यायसाठी आणि सुमित भाई मस्त की जेवेल. मी डायटिंगवर आहे कारण की हारे आपला तिकडनं येतो बिर्याणी घेऊन त्यांच्याकडनं, म्हणून मी थांबलोय. बघू कशी बिर्याणी आणतो हारेश ना कशी नाही. कॅमेरा घाण होता म्हणून मला काही दिसला नसेल. चला तर आता जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेला भेटूया. तर काय तर मस्त की आपण आलोय केक शॉपमध्ये दाऊद भाईला भेटायला. दाऊद भाईला भेटायला नाही आलो आपण, आपण आलोय.
चार्जर लेके आया भाई,
मालूम है हुआ है क्या चार्जिंग?
हो गया,
फिर दे चल, मेरे को पहले चाहिए चार्जर पर पहले क्या है?
एक सौ एक हो गया, एक सौ एक परसेंट हो गया। देख
किधर से लाए हो एक से एक वाला?
देख ना, एक सौ एक हो गया,
क्या बोल रहा है, एक से एक चार्जिंग होती है फोन को?
एक सौ एक हुआ।
क्या दावत है। अपना केक बनाया क्या? कप केक नहीं बनाया ना, मेरे को मालूम था।
कब केक नहीं बना, कल बना, कल बनाएंगे, कल बनाएंगे।
मत बना अभी। आज मेरा खाने का मूड था क्योंकि हरियाणा है, हमको आज एड़ा बनाया है।
क्यों?
हमको कल बोला टोप भर के बिरयानी लाता है, कुछ बनाओ मत।
अच्छा अच्छा,
और सुबह फोन किया तो बोलता है बिरयानी बिरयानी नहीं बनाई मैंने, ऐसा ऐसा खाया है बोलता हूँ, मच्छी खाया है, बिरयानी ले आएगा बोलता.
पोपट बनाया
ऐसा इधर घुसा था ना सामने मुक्के मारता था, बच गया भाई, तेरे को क्या बताऊं. चला तर काय तर मस्त की देवपूजा करतो आणि मग डायरेक्ट शॉपमध्ये जातो. तर काय मस्त देवपूजा करून आलो इथं. असा काही अख्खा दिवस बिर्याणी बिर्याणी. अरे काल पाशा थांबल्या, काल पाशा थांबल्या बिर्याणीसाठी.
मी याने ढकलला मला.
मी ढकलला
बेकार चोट.
आता मी काही केला नाही तरी मला बोलतोय. का मारला आता मला?
बाबा, मी मारला का? मी मारला का? डोक्या मारला, डोक्या मारला. मामा आहे म्हणून सोडता नाही तर तुला आता लाता लागतो मी. दोनशे टक्के दोनशे टक्के लाता लागता ना. राहून दे, मामा आहे काय इज्जत ठेवून दे काहीतरी. टी व्ही आपला युट्यूबला तरी इज्जत ठेवून दे व्हायची, अशी नाही ठेवी तशी नाही, अशी तरी ठेवून दे. नाही तर मग जा बिर्याणी नाही आणली नको बोलायला लावू आता.
नाही बनवली ते कुठली आणू मी?
नाही पण म्हणजे मग आवरे याच्या काय सांगतो रुतबान टोप भरून आता टोप भरून भाई असे ठेवले अख्खा दिवस जेवलो नाही काही खाला नाही. काय रे मामा तुला काय बोलत आहे का आता?
काय मी आता घालीन लात.
काहीच बोलू शकत नाही तर काय घालीन काय लात आता लात नाही का भाषा बी नको लात. मामा आहे म्हणून सोडतो तुला, नाही तर दाखवलंच असं तुला. लई दरिद्र आहे ते. वाचला राहऱ्या तू. थांब माझ्या मी मम्मीला ना सांगून डोक्या मारला तुम्ही आधीच. डोक्यावर मारलं भाई, चुकी केली तुम्ही. ऋतूच्या बाहेर भेट दाखवतो तुला फक्त ऋतूच्या बाहेर.
चला ये दुकानाच्या बाहेर ये.
हा, चल चल रे जा मार बी खाशी बिर्याणी नाही ओ आवरी भरून आणता चिकन नाही मटन बिर्याणी.
ये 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 ना ये.
हा आवरी भरून आणता. ये कुठं आहे कुठे आहे आई कुठं आहे घरी ठेवली काय?
अरे बनवलीच नाही.
बनवले नाही.
तर बनवली नाही तर मी कुठली आणू?
सांगा झालं ना, सांगा झालं ना, सांगा झालं ना.
बनवलीच तर आणलीच ती.
आवराटो आणता आम्ही, आवराटो. हा दोघा दोघांना तुम्हाला दोघांना असा मोठा दोघांना आणता तुम्हाला काल असा दोघं आवरी आणता आवरी आवरी मामा गौरी आवरी आणता आवरी टोप भरून आणतो भाई, टोप भरून आवरी.
अरे मीच खाल्ली नाही.
हा नक्की आणता तुषारदा. हा बिर्याणी आणता, जेवायला बंद नका बोलता याला उपाशी मरले असं बोला ना माझ्या मामीला बोलले जेवायला म्हणू नका, मी आणता बिर्याणी.
मी असं बोललो जेवायला बनवू नको, जेवायला बनवू नका असं बोललो मी. मी संध्याकाळी बोललेलो, पण आता बनवलीच नाही तर मग मी कुठले आणू?
हा हा मग संध्याकाळच्या मग तो संध्याकाळच्या आणून माझी तावले इथे इथे घुसले तू माझ्या मारी ना तुला. आता त्याला काय सोडा, काय नाही आणले तर नाही आणले तर काय बोलायला. हॅट हॅट छू छू बिर्याणी ना आणि हॅट मामा आहे म्हणून सोडता, नाही तर मग आता त्याला बस झाला मामा. आता मोबाईल बंद करता मग मामा दाखवते काय. तर मस्त की आलो. मामी बिर्याणी खाली का?
हो, हऱ्याने आणले ना.
तो टोप आणलेला तो भेटला ना तुम्हाला?
हो बेटा.
हो बाबा काय बिर्याणी होती बाबू.
तिकडचे आले घरच्या ना मला बोलतात भुग्या बी आहे.
बिर्याणी बिर्याणी खाल्ली ना? बिर्याणी बिर्याणी खाल्ली ना? हा मग अरे काकाने आणलेली. हा मग लय भारी होती बिर्याणी बाबा, काय बिर्याणी आई शपथ.
ठेंगा दाखवतो तो, पाय दाखवतो.
मामी बनवली ना आपल्याला बिर्याणी?
हो.
हा काय बिर्याणी होती बाबा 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 बाबा. हो नाईस.
ही बघ ना, ही काय लिंग मी आणले रे.
ती आम्ही बनवले. हा या आम्ही बनवले. त्यांची आपण अशी काना खाल्ली ना झटकन.
तू कधी बनवायला गेला?
मी सांगितलं मामीला का बनवू म्हणून, समज ना जास्त सांपणा करू नको.
कधी?
चला तर काय आम्ही मस्त आहे की मामाला मस्त की सूट आणले आम्ही. तो सूट बघू मामाला ट्राय करून कसं दिसतो. काय तर मस्त आहे की आपण खाऊया बिर्याणी. हे बघ घ्यायला आणलेलं नाही हो पुरं पुरं. अरे आणली नाही ना मग थांब थांब.
अरे कोणी आणले जामे विचार पहिले कोणी आणले?
कोणी आणले म्हणजे त्यांचं आपण तुम्ही आणले बोलल्या. मी मामीला बोललो मामी बिर्याणी बनवतो, मामीने बिर्याणी बनवले.
तिथे हड्डीवाला ठेवले.
आता खायला आला खायला घेतला असं तुला असाच मला ताव आता आले ना दा शिवशिवतान पण राहून दे, शिवशिवतान दातले पण जाऊन दे काय क्या कुछ कर.
आई बोलता त्याच्या आईने सांगितले म्हणजे त्याने आणले असेल, तू मुद्दाहून बोलतो म्हणून मी थांबलेलो.
हा अरे आता शिवशिवताना दात राहून दे, पण तो काही आता करू शकत नाही. चला काय आता मस्त की बिर्याणी आपण बनवले, मामीने बनवले. त्या हाणणार होता पण नाही आणली. आणि बाई तू बोलशील किती वेळा बोलतो, हजार वेळा बोलीन बाई, हजार वेळा चिल्ला चिल्ला की बोलेगा हरियाणी बिर्याणी नाही लाय, हरियाणी बिर्याणी नाही लाय, हरियाणी बिर्याणी नाही लाय. असा माझा डोका फिरले ना, अख्खा दिवस उपाशी होतो.
हे त्या दिवशी तुम्हाला आले तेव्हा तुम- तुमच्या पुरती झालेली.
हो हा
कवा
तर तुम्हाला बिर्याणी आली ती
हो तवा बरोबर खाल्ली ना दोघांनी.
काय तवा तुम्ही कोण बोललात नाही?
हा कोण बोललो नाही,
बरे बघा तुम्हाला आम्ही सांगितलं बिर्याणी येतं तुम्हाला कवा सांगितलेला?
का? हो हो मामाने मला सांगितलेला.
दाखवा सबूत. गांडा आम्हाला सांगलेला
मला तर सांगेला.
विचारा मामाला माझ्यासमोर.
नाही,
हो
मामा मला बोला बिर्याणी येतं म्हणून मी जेवायला येणार नाही.
पप्पा ते सांगलेला तुमच्या
दोघांपुरतीच बिर्याणी पाठवली का?
पप्पाने पप्पाने सांगितलं का तुमच्यासाठी आणता सगळ्यांसाठी? नाही ना, मामाला माझ्यासाठी.
नाही
याने काय सांगितलं जेवायला पडू नका मी बिर्याणी आणता.
म्हणजे आम्ही पण असेच.
हा अशीच मामाने काय सांगलेला, याने काय सांगलेला घरी जेवायला बनवू नका मी आणता, असा प्रश्न आहे ह्यो.
जेवायला मग.
याने आणली का नाही?
अरे बनवलीच नाही भाई.
हा मग ती तुझी गलती बोला का?
तुमच्या हाणून पोचली नाही.
आवडत भांडा आलता, भांडा आणून पोहोचली तुम्ही वारून दिली, वारून दिली तुम्ही स्वतः हातान अशी घ्या भाऊ खा.
चला तर काय तर मस्त की जेवण करूया आणि जेवण करून झाल्यावर भेटूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.